नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जाणीव जागर महिला सशक्तीकरण आणि सबलीकरण कार्यक्रम झाला संपन्न. आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जव्हार येथे जाणीव जागर महिला सशक्तीकरण आणि सबलीकरण कार्यक्रम झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून पुढे यशवंत नगर मोर्चा इथेपर्यंत पायी मार्च झाला. बदलापूर येथे झालेल्या घटनेचा समाज म्हणून माणूस म्हणून घडलेल्या घटनेचा निषेध करतो व समाजात अशा घटना घडू नयेत, आपल्या महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून आम्ही जाणीव जागर करतोय. हा मुद्दा आमच्यासाठी कधीच राजकीय नव्हता आणि होऊच शकत नाही. मुलीला व महिलेला न्याय मिळाला पाहिजे हीच भाजपाची भूमिका आहे. महिला सशक्तीकरण आणि सबलीकरण होण्यासाठी महायुती सरकारने लाडकी बहीण, बस तिकिटात सवलत, लखपती दीदी, लेक लाडकी अशा अनेक योजना आणल्या व आणत राहील. यावेळी माननीय हरिश्चंद्र भुये सर, भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य जनजाती मोर्चा, सौ सुरेखाताई थेतले प्रदेश चिटणीस भाजपा, जाणूदादा माळी अध्यक्ष भाजपा कृषी आघाडी पालघर, कुणालजी उदावंत तालुका अध्यक्ष भाजपा, दिलीप पाडवी उपसभापती जव्हार, विठ्ठल थेतले सरचिटणीस, सुधाकर गावित सरचिटणीस, तुळशीराम मोरघा, कमळाकर भुये, अशोक भुये, खगेश उदावंत, विलास चव्हाण व जव्हार ग्रामीण व शहर येथील भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भुये यांची रिपोर्ट.
आजच्या या निषेध कार्यक्रमाचा आपला उद्देश काय आहे ते बोला.
आज या ठिकाणी आम्ही सगळे जे जमलेलो आहोत त्याचा उद्देश असा आहे की बदलापूरला जी घटना घडली अशा पुन्हा घटना घडू नयेत आणि त्या त्या घट घटना घडू नयेत तसा सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावा, महिलांमध्ये जागृती व्हावी अशा प्रकारचं आमचं त्या ठिकाणी मत आहे. आणि हे सरकार जे आहे हे सरकार पूर्णपणे महिलांच्या बाजूने आहे आणि महिलांना न्याय देण्याच्या दृष्टीने आहे. या राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तातडीने त्याचे आदेश दिले आणि या ठिकाणी त्या क्रूर कर्मा अपराध्याला त्या ठिकाणी चोवीस तासाच्या आतमध्ये अटक झाली. त्याचप्रमाणे पोस्को लावला गेला. सरकारी विशेष खास सरकारी वकिलांची नियुक्ती केली. फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवला जाणार आणि त्या अपराध्याला त्या ठिकाणी फाशीच झाली पाहिजे अशा प्रकारची आमची सगळ्यांची तीव्र अशी भावना आहे.
सरकारने फास्ट ट्रॅकमध्ये त्याची कारवाई सुरू केलेली आहे, तरी देखील आंदोलन हे महाविकास आघाडीतर्फे होत आहेत, त्याबद्दल दोन शब्द काय बोलणार तुम्ही?
आता महाविकास आघाडीचा एकमेव कार्यक्रम आहे की सरकारच्या विरोधात कुठलं ना कुठलं हे करायचं, रान उठवायचं. आता काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि याचा फायदा घेऊन जनतेमध्ये विष पिर पिरवण्याचं किंवा काम करण्याच्या हेतूने हे महाविकास आघाडी हे आंदोलन करत आहे.
कोण बोलणार?